मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण बनवतोय. आपण आहोत आता जस्ट खालच्या कारोड्यामध्ये, गावाजवळ आपण पोचलोय. पण गावाजवळ आल्यानंतर व्हिडिओ बनवण्याचं कारण हेच झालं की मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे काय नक्की घडलं इथे. हे बघा, इथे भर रस्त्यामध्ये एस टी महामंडळाची गाडी बंद पडले. हे बघू शकता तुम्ही, मध्येच गाडी उभी करून ठेवले. पूर्ण जाण्यासाठी वाहतूक जी आहे ती बंद आहे. हे बघा, आता आपल्याला पण जायचं आहे, पण कुठून जायचं नक्की तेच कळत नाही. अशी अवस्था आहे shrivardhan आग्राची. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून shrivardhan आग्राचे जे प्रमुख आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचेल. आपण बघू शकता, हे बघा, आता इथून जर अचानक जर काय प्रॉब्लेम घडलं, हे बघा, हे आहे कारिवणे गाव. हे बघा, तर व्हिडिओ बनवण्याचं कारण हेच की जर इथे जर या गावामध्ये, हे तर गाव खड्ड्यामध्ये आहे एकदम, इथे वाहतूकसाठी दुसरा कोणताही पर्यायी मार्ग नाही आहे. जर असा काय गावामध्ये जर एखादा प्रॉब्लेम झाला तर पर्यायी मार्गाने कोणत्या मार्गाने आपण पुढे जायचं असा प्रश्न येथील नागरिकांना उपस्थित होऊ शकतो. कारण एखाद वेळेस एखाद्या व्यक्तीचा जीव देखील जाऊ शकतो. कारण ज्या प्रकारे गाडी उभी करण्यात आली आहे, एकदम भर रस्त्यामध्ये केलेली आहे, तुम्ही बघू शकता. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून जे shrivardhan आग्राचे जे प्रमुख आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. तर चला मित्रांनो मित्रांनो आपण परत एकदा कारिवण्यामधून जाऊन आलोय. अर्धा तास झाला आपण इथून गेल्यापासून, आणि आता बघूया आपण गाडी आहे का. आहे. आपण बघू शकता, ही बघा गाडी अजून इथेच उभी आहे. काही मॅकॅनिकल आलेत डेपोमधून, काही मॅकॅनिकल पाठवलेत रिपेअरिंगसाठी. हे बघू शकता तुम्ही, काम चाललंय. हे बघा. तर मित्रांनो, एकंदरीत असं दिसतंय की हा shrivardhan बस डेपोचा जो भोगरबार आहे तो पुन्हा एकदा आपल्या समोर येतोय. कारण हे बघू शकता तुम्ही, अशी जर खेड्यामध्ये जर गाड्या गेल्यानंतर जर अशा बंद पडत असतील तर येथून जे खेडेगावातील जे नागरिक आहेत त्यांनी प्रवास करायचा तरी कशाने आणि कसा करायचा, जर असे भर रस्त्यामध्ये गाड्या बंद होत असतील तर. आता बघू शकता तुम्ही, इथे ही एक डेपोमधून गाडी आली आहे त्याला दुरुस्त करण्यासाठी, आपण बघू शकता. तर हे बघा मित्रांनो, ही ती गाडी आहे जी त्या गाडीला रिपेअरिंग करण्यासाठी इथे आले.
बघूया आता अ, वाजलेत अ, दोन आणि सकाळी गाडी आली असावी बहुतेक, कारण सकाळी जी कारिवणा गाडी आहे त्या गाडी तीच गाडी आहे. आणि आता काही प्रवासी आता खाली थांबलेत, मग त्यांना देखील अ, बाहेर जायचं आहे, पण जायचं कसं हा मोठा प्रश्न आहे. श्रीवर्धन बस डेपोचे जे मॅनेजर आहेत, जे आगार प्रमुख आहेत, त्यांना हे दृश्य दाखवा, त्यांच्यापर्यंत व्हिडिओ पोचवा. तुमचा हा जो कारभार चालू आहे तो आपण आम्ही ब-, वा-, नेहमीच वाचतोय अ, न्यूजपेपरमध्ये, पण आज प्रत्यक्ष, अ, प्रत्यक्ष बघायला देखील मिळालं आहे, हे बघू शकता तुम्ही. चला मित्रांनो, आपण हा व्हिडिओ थांबवतोय. अ, व्हिडिओ पुन्हा एकदा भेटू अशाच एखाद्या नवीन व्हिडिओ, तोपर्यंत टाटा, बाय बाय.